नमस्कार, maharashtra breaking मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नवा विषय घेऊन आलो आहोत आम्ही तुमच्या समोर. आजचा विषय आहे, मूळ shivsena पुन्हा एकदा फुटणार का? जवळपास 2 वर्षाआधी मूळ shivsena ही फुटली होती आणि सबंध महाराष्ट्र हळहळला. त्यानंतर uddhav thackrey यांनी कडवी झुंज या महाराष्ट्रात दिली. पण uddhav thackrey यांच्या पक्षाचे पंख छाटल्याने uddhav thackrey काहीसे कमी पडले. त्यामुळे त्यांना खरा प्रॉब्लेम आला तो election मध्ये, खास करून महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकांमध्ये. त्याचा परिणामही दिसला आणि महाराष्ट्रात महायुती सरकार हिला घवघवीत यश मिळाले, तर महाविकास आघाडीला दारुण पराभवाचा सामना करावा लागला. या निवडणुका होतातच नाही तोवर आता स्थानिक महापालिकांच्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका उंबरठ्यावर येऊन पोचल्या आहेत. त्यामुळे भाजपासहित एकनाथ शिंदे यांच्या shivsena पक्षाने आता मूळ शिवसेनेला आणखीन फोडायची तयारी केली असल्याचे समोर येत आहे. त्यात मूळ शिवसेनेतर्फे rajan salvi आणि वैभव नाईक यांचं नाव समोर येत आहे. त्यामध्ये खास करून rajan salvi यांचं नाव खऱ्या अर्थाने समोर येत आहे. जाणून घेऊया नेमकी काय आहे, rajan salvi खरंच मूळ शिवसेनेला jai maharashtra करणार का आणि शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार का, की केवळ या अफवा आहेत? या विषयाला खोलवर सुरुवात करण्याच्या आधी maharashtra breaking महाराष्ट्रातील तमाम जनतेपर्यंत पोचलं पाहिजे याची जबाबदारी प्रत्येकाने घेतल्या पाहिजे. कारण maharashtra breaking देशातलं एकमेव असं व्यासपीठ आहे जे निपक्षपणे आणि कोणालाही न घाबरता रोखठोक आपलं मत व्यक्त करते, माहिती देत असते लोकांपर्यंत. आणि आम्हाला आशा आहे की आपण देखील ही जबाबदारी पार पाडाल. चला तर मग सुरुवात करूया. rajan salvi खरंच मूळ शिवसेनेला jai maharashtra करणार का? महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून जसं आम्ही तुम्हाला सांगितलं की shivsena जेव्हा फोडण्यात आली तेव्हा ज्यांच्याकडे अमाप पैसा होता ती लोक फुटली गेली आणि ती एक प्रकारे भाजपाच्या दावणीला बांधली गेली. त्यानंतर election कमिशन असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल, खास करून election कमिशनचा निर्णय आला आणि तो एकनाथ शिंदे यांच्या पारड्यात पडला, जे अपेक्षित होतं. कारण देशातल्या बहुसंख्य लोकांचं यावर ठाम म्हणणं आहे की हा निर्णय मॅनेज केलेला होता. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनाच ही shivsena आणि धनुष्यबाण काही वर्षांसाठी मिळणार आणि झालंही तसंच. आता या सगळ्यांमुळे झालं काय मित्र हो, तर मूळ shivsena म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेली आणि पुढे त्यांचे राजकीय वारसा असलेले uddhav thackrey यांची आर्थिक बाजू पूर्णतः कोलमडली. उदाहरण द्यायचं झालं तर असं देखील बोललं जातं, महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकांमध्ये भाजपा असेल किंवा शिंदे गटाच्या शिवसेनेचे जे उमेदवार आमदारकीला उभे होते त्यांना 25 कोटी रुपये प्रत्येक व्यक्तीला आल्याचं बोललं जातं. म्हणजे जी व्यक्ती आमदारकी पदासाठी निवडणूक लढत होती त्या व्यक्तीला 25 कोटी रुपये आले, तर shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे प्रत्येक उमेदवाराला 50 लाख रुपये आले.
जर आपण या माहितीला प्रमाण मानलं तर कुठे 25 कोटी आणि कुठे 50 लाख. त्यामुळेच shivsena ही प्रचंड आर्थिक अडचणीत सापडणार होती आणि ती सापडली आहे हे याचं प्रमाण आहे. यापुढे काय झालं आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रात महायुती यांना घवघवीत यश मिळालं. याच्यामध्ये लाडकी बहीण योजना जरी कारण ठरले असलं तरी इतरही कारणे, त्यात महत्त्वाचं म्हणजे आपण कोणीच नाकारू शकत नाही की पैशांची लेनदेन निवडणुकीच्या काळामध्ये होते. खास करून शेवटच्या 2 ते 3 दिवसांमध्ये प्रत्येक पक्ष आणि पक्षातला प्रत्येक उमेदवार हा करोडोंची पैशांची उलाढाल करत असतो. आणि त्यामध्ये असं देखील म्हणजे महाराष्ट्रात ज्या निवडणुका होऊन गेल्या त्यामध्ये असं देखील बोललं जातं की जो महाराष्ट्रातला मुस्लिम समाज आहे त्यांना election मध्ये मतदान न करण्यासाठी आम्हा पैसा पुरवला गेला आणि त्यामध्ये देखील महायुती आणि महायुतीला संलग्न असलेले उमेदवार यांनी जब्बर पैसा पुरवला गेला. maharashtra breaking च्या माध्यमातून आम्ही तुम्हाला एक गोष्ट क्लिअर सांगू इच्छितो की कुठले पुरावे, ठोस पुरावे या अशा गोष्टींचे देता येत नाहीत. या गोष्टी समजून घ्यायच्या असतात, कारण प्रत्येक वेळी प्रूफ देणं शक्य नसतं. पण पैशांची अफरातफर होते हे जगातलं कोणीही नाकारू शकत नाही. सर्वोच्च न्यायालयापासून ते महामहिम राष्ट्रपतींपर्यंत कोणीही नाकारू शकत नाही की 25 कोटी असेल, 50 कोटी असेल किंवा 100 कोटींची अफरातफर election च्या शेवटच्या 2 ते 3 दिवसामध्ये होत असते. आधी देखील म्हणजे election च्या माहोलमध्ये देखील पैशांची अफरातफर होतच असते, पण 2 ते 3 दिवस तुफानी पैसा हा ओतला जातो आणि तोच प्रकार महाराष्ट्राच्या विधानसभेत झाला. आता विधानसभेत महायुतीला भरघोस यश मिळालं, devendra fadnavis पुन्हा मुख्यमंत्री झाले. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता काही अवधींवर येणार आहेत किंवा काहीच अवधी उरलाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना. थोडक्यात महापालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुका आता येऊ घातल्या आहेत आणि मुंबई महानगरपालिका ही भाजपाची गेल्या अनेक वर्षांपासून टार्गेट केलेली महानगरपालिका आहे. त्यासाठी भाजपाने अनेक वर्षांपासून प्लॅनिंग केलंय आणि त्या प्लॅनिंगचं एक्झिक्युशन आता एकनाथ शिंदे shivsena पक्षातर्फे केलं जाणार आहे. आणि असं देखील बोललं जातं, मूळ शिवसेनेचे rajan salvi हे आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाणार असल्याचे. विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालं खरं, तर महाविकास आघाडीला पराभवाला सामोरं जावं लागलं. विधानसभेच्या निवडणुकीत uddhav thackrey गटाच्या अनेक नेत्यांनाही पराभवाला सामोरे जावे लागले. यामध्ये rajan salvi आणि वैभव नाईक यांचा समावेश होता. दरम्यान या पराभवानंतर आता rajan salvi हे shivsena ठाकरे गट सोडणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. या चर्चा संदर्भात बोलताना योग्य वेळी निर्णय घेणार असल्याचं सूचक भाष्य rajan salvi यांच्याद्वारे करण्यात आलं. एवढंच नाही तर rajan salvi आणि uddhav thackrey यांची देखील या प्रकरणी भेट झाली असं देखील बोललं जातं. त्यामुळे rajan salvi यांच्या मनात काय चाललंय असा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला पडलाय. पण एकंदरीतच चित्र पाहता rajan salvi हे मूळ shivsena म्हणजे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला jai maharashtra करणार असं विश्वसनीय सूत्रांकडनं सांगण्यात येत आहे. फक्त अजून काही काळ लोटावा लागेल, काही दिवस लोटावे लागतील, त्यानंतर rajan salvi हे शिवसेनेला jai maharashtra करणार आहेत असं बोललं जातं. यावर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वैभव नाईक यांनी देखील यावर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वैभव नाईक यांनी देखील दुजोरा दिलाय की rajan salvi आणि खुद वैभव नाईक यांना विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर shivsena एकनाथ शिंदे पक्षाकडून ऑफर येत होती असं खुद नाईक यांनी स्पष्ट केले. त्यामुळे एकंदरीतच भाजपा मूळ शिवसेनेला आणखीन फोडणार हे जवळपास कटू सत्य आहे आणि त्याचीच तयारी uddhav thackrey यांना करायची आहे. आता uddhav thackrey महापालिका निवडणुकांमध्ये किती नव्या चेहऱ्यांना संधी देतात हे पाहणं जेवढं महत्त्वाचं ठरणार आहे तेवढंच एक गोष्ट जी आम्ही महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून वारंवार सांगितली की uddhav thackrey यांच्या shivsena पक्ष सगळ्यात मोठ्या कुठल्या अडचणीत असेल तो आहे आर्थिक अडचणीत, कारण फंडिंगचा इश्यू हा मूळ शिवसेनेला नक्कीच बाधतो आहे. त्यामुळे आता येणारा काळ खूप मोठा कसोटीचा असणार आहे की uddhav thackrey कशा प्रकारे shivsena आणि मुंबई महानगरपालिका तसेच राज्यातील इतर महानगरपालिकांवर वर्चस्व टिकवून ठेवतायत का भाजपा त्यांच्या मनसुब्यामध्ये यशस्वी होते. एक गोष्ट खरी असली की वैभव नाईक यांनी स्पष्ट केलं असलं की ते shivsena सोडणार नाहीत तरी मात्र rajan salvi हे shivsena पक्षाला jai maharashtra करणार आहेत. त्यामुळे येत्या काळात राजन साळवींसह अजून किती जण jai maharashtra करतात मूळ शिवसेनेला हे पाहणं रंजक ठरणार आहे. एकंदरीतच महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांचा काळ येणारा काळ खूप कठीण आहे. किती सर्व्हाइव्ह होत आहेत हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. आम्हाला आशा आहे आजची माहिती आपल्या सर्वांना आवडली असेल आणि आपण महाराष्ट्रातील तमाम जनतेपर्यंत पोचवाल. जय हिंद.